आज संपूर्ण देशभरात प्रभू श्रीरामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठापनाच्या सोहळ्याचा आनंद उत्सव साजरा होताना दिसला. महाराष्ट्र शासनाने सुद्धा या सोहळ्याच्या निमित्ताने एक दिवसाची सुट्टी जाहीर केली आहे. आज PARBHANI शहरात सकाळपासूनच विविध ठिकाणी शोभायात्रा, अन्नदान, विविध मंदिरांमध्ये पूजा अर्चना, रांगोळी टाकताना आणि यामध्ये वेगवेगळे उपक्रम राबविताना आणि उत्सव साजरा करताना दिसत होते. वसमत रोडवरील मंत्री कॉम्प्लेक्स येथे तब्बल 50 किलो लाडू वाटप करत हा प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी चंद्रकांत बडे, अनिकेत पानपट्टे, प्रद्युम्न टोंग, अर्जुन चिंतलवार, कन्हैया शिंदे, आकाश पाटील, धीरज पवार यांनी या लाडू वाटपाचे कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी विशेष करून भारतीय जनता पार्टीचे माजी महानगर अध्यक्ष आनंद भरोसे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनीही या प्रसंगी सर्व रामभक्तांना रामलला प्रतिष्ठापनाच्या या निमित्ताने शुभेच्छा दिल्या.
आज अखंड हिंदुस्थानात जे स्वप्न होतं, जे 500 वर्षापासून जे राम एका झोपडीत राहत होता, आज तो भव्य दिव्य अशा एका मंदिरात स्थान प्राप्त होते त्या रामाचं. आज अखंड हिंदुस्थानाला जे एक मान सन्मान जे प्राप्त झाला आहे, त्या सर्व हिंदू भक्तांचा आणि श्रीराम भक्तांचा आज सर्वांना एक आनंदाचा उत्सव, एक दिवाळी साजरा झाली. जरी 6 महिन्यापूर्वी जरी एक दिवाळी साजरा झाली असेल तरी आज पूर्ण हिंदुस्थानाला जी एक पूर्ण जगाला हे हेवा वाटणार असा एक कार्यक्रम आज मोदी साहेबांच्या द्वारे होत आहे. तरी सर्वांना राम मंदिर मूर्ती स्थापनेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
आपल्या मंडळाच्या वतीनं काय काय तयारी करण्यात आली होती?
आज मंडळाच्या वतीनं पूर्ण आमच्या मित्र परिवाराच्या वतीनं आज पूर्ण एक 50 किलो लाडू वाटपाचा कार्यक्रम घेतला आणि या लाडू वाटपाच्या कार्यक्रमाला पूर्ण असा सर्व परिसरातील भाविक भक्तांनी पूर्ण असा प्रतिसाद दिला आम्हाला, त्याबद्दल सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो. जय श्रीराम.
हो.